स्वतंत्र भारत पक्षाचे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. पंजाबमध्ये सुरू असलेलं शेतकरी आंदोलन व सरदार डल्लेवालाच्या उपोषणाकडे केंद्र सरकार दुर्लक्ष करत असल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण असल्याबाबत जिल्हाधिकारी पापडकर साहेब यांना निवेदन सादर केले. गेल्या 11 महिन्यापासून पंजाब हरियाणा राज्याच्या सीमेवर आंदोलक शेतकऱ्यांना रोखून ठेवलंय. सरकार त्यांच्याशी बोलणी करण्यास तयार नाही. सरदार जगजीत सिंग डल्लेवाल यांच्या उपोषणास 52 दिवस झाले. त्यांचे प्राण धोक्यात आहेत. पोलीस बळाचा वापर करत आहेत. गोळीबारात एका तरुणाचा मृत्यू झालाय, अनेक जखमी झाले, तरी सरकार आंदोलनाची दखल घेण्यास तयार नाही. ही बाब अतिशय निंदनीय आहे. पंजाबमधील शेतकरी आंदोलनाकडे दुर्लक्ष करून तसेच बळाचा वापर करून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करण्याच्या केंद्र सरकारच्या भूमिकेचा जाहीर निषेध करण्यासाठी सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत शेतकरी लाक्षणिक उपोषण करण्यात आले. सदरचे आंदोलन राज्यव्यापी होणार आहे. या आंदोलनात अनेक शेतकरी संघटना, सामाजिक संघटना व राजकीय पक्ष सहभागी. सदर आंदोलन शांततेच्या मार्गाने व केंद्रीय मंत्री, कृषी मंत्र्यांनी तातडीनं आंदोलनकर्त्यांशी, नेत्यांशी चर्चा करून सरदार डल्लेवाल यांना उपोषण सोडण्यास राजी करावे ही विनंती. गुलाबसिंग रघुवंशी, अध्यक्ष, स्वभाप धुळे जिल्हा, धुळे जिल्हा. पुरुषोत्तम देवरे, अध्यक्ष, शेतकरी संघटना यांनी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन, कृषी मंत्री महाराष्ट्र शासन, जिल्हा पोलीस निरीक्षक धुळे यांना निवेदन प्रत सादर केले. या निवेदनावर मनोहर रामचंद्र पाटील कलमाडी, आत्माराम बळीराम पाटील कापडणे, सत्तरसिंग धुडकूसिंग गिरासे वाठोडे, कैलास पिरन देवरे वडजाई, निंबा परशुराम जाधव छाईल, नारायण हिलाल माळी कापडणे, केवळ दाजीराम माळी कापडणे, पुरुषोत्तम दशरथ देवरे वडजाई, अध्यक्ष शेतकरी संघटना, हिरामन विठ्ठल चौधरी धनोर, प्रांतिक अध्यक्ष लोकक्रांती शेतकरी सेना, ओंकार मालजी पाटील चौगाव, भगवान झावरू पाटील, प्रकाश सीताराम पाटील, गुलाबसिंग रघुवंशी सार्वे, अध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष आदींनी या पत्रकारावर सह्या केल्या. ग्रंथपाल वर्गाचे उद्घाटन संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शासनाचा उच्च व तंत्रशिक्षण विभाग अंतर्गत ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय संघ संचालित ग्रंथपाल प्रमाणपत्र कोर्सचं उद्घाटन जिल्हा शासकीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धुळे इथं नाशिक विभागाचे ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी यांच्या शुभ हस्ते झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शासकीय जिल्हा ग्रंथालय कार्यालयाचे तांत्रिक निरीक्षक आत्माराम खांडेकर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ लिपिक मगन पाटील, प्राध्यापक प. फ. पाटील, डॉक्टर प्राध्यापक निखिल पाटील, प्राध्यापक गोपाळ पाटील, प्राध्यापक योगेश पाटील, संचालक संजय पाटील, मधुकर पाटील, गरुड वाचनालयाचे ग्रंथपाल शेख आदी होते. यावेळी प्राध्यापक योगेश पाटील यांनी ग्रंथपाल कोर्सविषयी माहिती दिली. शासनाचा हा ग्रंथपालन प्रमाणपत्र कोर्स 6 महिन्याचा असून 7 विषय आहेत. यावेळी डॉक्टर दत्ता परदेशी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ग्रंथपाल वर्गाचे वर्ग व्यवस्थापक व कार्यवाह रोहिदास हके यांनी केले, तर आभार राजेंद्र तांदळे यांनी मानले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.